केंद्र सरकारने हिट अँड रन कायद्यामध्ये बदल केल्यानंतर इंधन चालकांनी एकच हत्यार उचलला आहे, तो म्हणजे संपाचा. तुम्ही पाहू शकता, मी आता भांडूपमधील एका पेट्रोल पंपावर आहे. या संपाचा परिणाम पु- मुंबई पूर्व उपनगरात या संपाचा परिणाम जरी जाणवत नसला तरी संध्याकाळपर्यंत अनेक पेट्रोल पंपावरील इंधन संपल्यानंतर इंधनाचा तुटवडा ईशान्य मुंबईत जाणवू शकतो, असे इकडील पेट्रोल पंप चालकांनी सांगण्यात आले आहे. तुम्ही पाहू शकता, मी आता अ, भांडूप येथील या एच पी या पेट्रोल पंपावर आहे. तुम्ही पाहू शकता की येथे मोठ्या प्रमाणात आहे वाहन चालकांनी जे आहे ते गर्दी केलेली आहे. इंधन चालकांनी जो संप पुकारला आहे त्यानंतर वाहन चालकांनी जे आहे ते इथे मोठ्या प्रमाणात पेट्रोल पंपावर अ, जो आहे तिथे एकच गर्दी पाहायला मिळत आहे. वाहन चालक दोन चाकी असतील, चार चाकी असतील किंवा अवजड वाहनं असतील, ह्यांनी हा आहे तो तो एकच पेट्रोल पंपावर गर्दी करायला करायला पाहायला मिळत आहे. मात्र हा जर इंधन साठा आज संध्याकाळपर्यंत संपला तर याचा काहीसा परिणाम आहे तो ईशान्य मुंबई देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. मयूर राणे, Saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.